Welcome to AarambhVlogs. Me prachi तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज एक छोटीशी आहे ना गोष्ट तुम्हाला सांगते, ती प्रत्येक माणसांकडे असते. माणसाने कोणती निवडायची ना हे आपल्यावर डिपेंड आहे. तुम्ही सांगा व्हिडिओच्या शेवटी की तुम्ही कोणती गोष्ट निवडता, अहंकार की आत्मविश्वास. अहंकार आणि आत्मविश्वास हे एकाच परिवाराचे दोन सदस्य आहेत. आत्मविश्वास म्हणतो मी चांगला आहे, अहंकार म्हणतो फक्त मीच चांगला आहे. आत्मविश्वास म्हणतो की मी कधी हारणार नाही आणि अहंकार म्हणतो मला कोणी हरू शकत नाही. आत्मविश्वास म्हणतो मी सर्व मुकाबल्यांमध्ये माझ्या प्रयत्नांनी जिंकेन आणि अहंकार म्हणतो माझा कोणाशी मुकाबलाच नाही आहे. हे दोघं फक्त बोलत असतात, खूप सारं बोलतात आणि दोघं करून देखील दाखवतात. पण आत्मविश्वासाच्या जोरावर तुम्ही सगळं जग जिंकू शकता आणि अहंकाराच्या जोरावर सर्व कमवलेलं जग, मान सन्मान सगळं तुम्ही हरून बसता. त्यामुळे तुम्ही निवडा काय घ्यायचं आहे, आत्मविश्वास की अहंकार, जिंकायचा आहे की हरायचं आहे, हे सर्व आपल्यावरच आहे. कसा वाटला आजचा व्लॉग नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.